फिर्यादी महसूल अधिकाऱ्याचा आज जबाब नोंदवला जाणार आहे. खडक पोलिसांच्या FIR मध्ये महसूल अधिकाऱ्याची तक्रार आहे. शीतल तेजवानीकडून याच FIRला कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच पुणे पोलिसांनी तीच FIR आणखी मजबूत करण्यासाठी पुरवणी जबाब घ्यायचं ठरवलेलं आहे. Zee 24 तासनं उघड केलेलं जमीन गैरव्यवहार प्रकरण फिर्यादी महसूल अधिकाऱ्याचा आज जबाब नोंदवला जाणार आहे. पुणे पोलीस आज महसूल अधिकाऱ्याचा जबाब नोंदवणार आहे. पोलिसांच्या FIR मध्ये महसूल अधिकाऱ्यांची तक्रार असल्याचं समोर आलंय. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. चंद्रकांत, आता महसूल अधिकारी जे फिर्यादी आहेत त्यांचा जबाब नोंदवला जाणार आहे, कुठेतरी त्यामुळे आणखीन या संपूर्ण याला बळकटी येऊ शकते.
होय, त्यासाठीच हे काम पोलिसांकडनं केलं जात आहे. कारण उद्या हायकोर्टात या शीतल तेजवानींनी हीच FIR squash करण्यासाठी म्हणजे रद्द होण्यासाठी रीट याचिका दाखल केलेली, आव्हान दिलंय ही FIR चुकीची रद्द करा म्हणून. मग आणि जी मूळ FIR आहे खडक पोलीस स्टेशनची, ही इकडं आर्थिक गुन्हे शाखेला वर्ग केली, ती FIR म्हणजे मुंढवा जमीन घोटाळ्याबाबत अवघ्या 4 ओळी येतात, मोजून 4 ओळी. त्याच्यामुळे तुरळक माहिती आहे, पूर्ण माहिती नाहीये. मग पोलिसांना आपली बाजू मांडावी लागणार आहे. म्हणून जे अधिकाऱ्यांना नायब तहसीलदार प्रवीणा बोर्डे यांनी मूळ FIR, ही मूळ FIR त्या बोपोडी जमीन प्रकरणाची होती, त्यात हे सगळं उल्लेख आला होता, त्याच्या आधारे सगळी तपास सुरू आहे. म्हणून नेमकं काय प्रकरण आहे, पुन्हा ते प्रवीण बोर्डे जे मूळ फिर्यादी आहेत नायब तहसीलदार, त्यांना आज बोलवलं जाणार आणि मुंढवा जमीन प्रकरणात या शीतल तेजवानींनी नेमके आणखी काय काय घोटाळे केलेले ते सगळे सविस्तर, कारण याची हायकोर्टात एकदा नाही 4 वेळा सुनावणी झाली 2013 पासून 20 पर्यंत, आणि सगळं त्यांचे याचिका फेटाळल्या गेलेले आहेत हे जमीन रेग्रहांचे. तर सगळा उल्लेख येणं अपेक्षित होतं, ते काहीच नाही. म्हणून मूळ फिर्यादी प्रवीणा बोर्डे नायब तहसीलदार यांना आज बोलवलं जाईल, त्यांचा जबाब पुरवणी जबाब घेतला जाईल आणि हे सगळं म्हणणं हायकोर्टात सादर केलं जाईल, तेव्हा ती FIR टिकू शकेल, अन्यथा ती क्वॅश होऊ शकते. म्हणून पुणे पोलिसांनी पुन्हा एक मूळ फिर्यादीला पाचारण केलेलं आहे आणि महसूल विभागाला यात सामील करून घेतलंय, जेणेकरून ती FIR रद्द होऊ नये.
अगदी, त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा आता जबाब नोंदवल्यानंतर अंतर्भाव केला जाईल आणि FIR अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न केले जातील. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.